नमस्कार शेतकरी बांधवांनो, सोलार कृषी पंप योजनेच्या नव्या एका व्हिडिओमध्ये मी नितीन केंद्रे तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की सोलार पंप जो आहे तो दिवसा थोडंसं पाण्याचं प्रेशर कमी मारतंय, त्यासाठी काय उपाययोजना करायच्या ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेचं जे सोलार आहे त्या संदर्भात जो एक महत्त्वाचं अपडेट आहे, महत्त्वाची माहिती आहे, ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, तर तुमचं सोलार जर पाणी कमी मारत असेल, दिवसा ऊन असताना पण पाणी कमी मारत, त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तर तुमच्या जे सोलार प्लेट आहेत त्या सोलार प्लेटवरती तुम्हाला पाणी टाकायचं आहे. पाणी टाकल्यानं काय होईल की जी सोलार प्लेट आहे त्या सोलार प्लेटवरती साचलेली जे कचरा आहे म्हणजेच मातीचं जे लेअर आहे ते कमी होऊन जाईल पाणी टाकल्याने, आणि पाणी जे टाकल्यामुळे तुमचं जे सोलार आहे ते क्लीन होऊन जाईल. सोलार क्लीन झाल्यावरती तुमच्या पाण्याला आणि प्रेशरला फरक जाणवेल आणि तुम्ही आठवड्यामध्ये एक 2 दिवसाच्या 3 दिवसाच्या गॅपने तुमच्या सोलारवरती पाणी टाका, त्याला स्वच्छ करा, जेणेकरून तुमचं जे सोलार आहे ते सूर्याचं जे किरण आहे ते डायरेक्ट त्या सोलारवरती पडतील आणि तुमच्या जे पाण्याला आहे ते फरक पडेल, तुमच्या प्रेशरला फरक पडेल आणि यामुळे तुमचं जे मोटार आहे ते पाणी प्रेशर न मारेल, त्या जेणेकरून सूर्याचा प्रकाश त्या सोलार प्लेटपर्यंत कमी प्रमाणात पडत असतो, त्यामुळे सुद्धा या जे सोलारचे जे पंप आहे तो पंप कमी पाणी मारतो. त्यामुळे तुम्हाला काय करायचं, तुमचं जे सोलार आहे त्या सोलारवरती तुम्ही 1 ते 2 दिवसाला नळीच्या प्रेशरनं तुम्ही ते सोलार पाण्याने स्वच्छ करा, जेणेकरून तुमचे जे सोलार आहे ते आठवड्यातून 3 वेळा स्वच्छ करा. तुम्हाला काय होईल की जे सोलार आहे तुमचं प्रेशरनं पाणी मारेल आणि नक्कीच तुम्हाला फरक जाणवेल. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एवढंच सांगण्याचा प्रयत्न केला की सोलार जे पंप जर पाणी कमी मारत असेल त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एवढंच जाणून घेतलं. तर शेतकरी बांधवांनो, असेच नवनवीन व्हिडिओ आणि नवनवीन माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हो, तुम्हाला सोलार कृषी पंप योजनेचा ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा ते पण आपल्या व्हिडिओमध्ये आहे. तुम्ही आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये, आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण तो व्हिडिओची लिंक दिलेली आहे आणि सोलार कृषी पंप योजनेचा अर्ज भरल्यानंतर जे पेमेंटची प्रोसेस आहे ते पण आपण आज व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही जाऊन नक्कीच व्हिजिट द्या. सोलार पंप योजनेची संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवरती आहे आणि साईटवरती जे सोलार इन्स्टॉलेशन कसं असतं त्याचा पण व्हिडिओ आपण पोस्ट केलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही नक्की बघा. आणि सोलार संदर्भात आपण शेतकऱ्याला जाऊन थेट शेतकऱ्यापाशी जाऊन ती चर्चा केलेली आहे, त्या संदर्भात काही प्रश्न विचारलेले आहेत आणि सोलार पंपविषयी असेल किंवा जे सौर प्लेट असेल त्याच्या संदर्भातून खूप चर्चा केलेली आहे आणि जे प्रश्न उत्तरे आपण ते शेतकऱ्याच्या मार्फत जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही जाऊन नक्कीच तो व्हिडिओ पहा, आपल्या चॅनलवरती आहे, डिस्क्रिप्शनमध्ये पण त्याची लिंक आहे, तर नक्कीच तुम्ही जाऊन तिथे भेट द्या. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.